आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे सालाबादप्रमाणे होणाऱ्या श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी संजीवन सोहळा निमित्ताने होणारा श्री संत सावता महाराज मंदिर अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आणि ग्रामदैवत श्री हनुमंतरायाचा श्रीराम मारुती मंदिर शिंदखेडा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. ह्या अखंड हरिनाम सप्ताहात सुप्रसिद्ध महाराष्ट्रातील कीर्तनकार महाराजांचे कीर्तन संपन्न झाले. नियोजित सालाबादप्रमाणे कीर्तन सेवा यजमान यांनी सहभागी होऊन सहकार्य करत सेवा पार पाडली. शहर आणि परिसरातील भक्त भाविकांनी मनोभावे सेवा सप्ताह निमित्त सहभागी होऊन योगदान दिले. शेवटच्या सांगता समारोपात शहरातील मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानिमित्ताने काल सकाळी नऊ वाजता हरिभक्त पारायण अशोक महाराज विखरणकर यांचे काल्याचे कीर्तन झाल्यावर भव्य महाप्रसादाचा दुपारी बारा ते तीन या वाजता आयोजित करण्यात आला. तसेच सायंकाळी सहा वाजता मारुती रायाची भव्य पालखी मिरवणूक मारुती मंदिर पासून शहरातील मुख्य रस्त्यावरून निघाली. सहवाद्याने वारकरी, बालगोपाळ, मुले मुली, तरुण, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक भक्तांनी मनमुराद आनंद घेत जयघोषात मिरवणूक शांततेत पार पाडली. तरी यासाठी श्री संत सावता महाराज मंदिर, श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिर माळीवाडा शिंदखेडा समस्त ग्रामस्थ मंडळ, श्रीराम मारुती मंदिर, श्री संत सावता महाराज भजनी मंडळ माळीवाडा, समस्त महिला भजनी मंडळ, बालगोपाळ भजनी मंडळ शिंदखेडा यांनी अथक प्रयत्नाने सदरचे दोन्ही सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करून संपन्न केलाय.
दुर्लभ आहे वैकुंठी तो काला दुर्लभ. वैकुंठात जरी आपण गेलो, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मा महा. मृत्युलोकात मध्ये आम्हाला जन्म मिळावा स्वर्गातले देव इच्छा करता का? नारायण नामे हो जीवनमुक्त कीर्तनी अनंत गाळू गीती. काल्याचा प्रसाद साधा नाही आहे बापू, त्याला एक भाग्य लागतं. आणि आपल्या सगळ्यांच्या भाग्याने आज या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा काल्याचा प्रसाद आमचे काय काय नाशिकून आले विजय ताटिया नाही का, हो नाशिकून आले. आणि या सगळ्या बालगोपालांच्या सहवासामध्ये आपल्याला भोंगे महाराजांच्या हस्ते काल्याचा प्रसाद मिळतो. आपण खरोखर धन्य. स्वर्गीचे अमर
इच्छिताती देवा
मृत्युलोकी
जन्मा
वैकुंठी तो
ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.